आता पाखाडत आणून बसून नीट बसा.
आता का पाखाडत आणलेत का काय ही बाई बोलून मलाच कळा नाही. पाखाडत आणाय काय मग गारुड आहे? पाखाडत आण, तूच पाखाडत आणून बस. काय पाहती बारीक एक डोळा नाही राहिला, पाहती बारीक.
अहो, गाडीला आता येतो म्हणले तांदळाचा भात घाल.
नाही, तांदळाची भाकर.
तांदळाची भाकर कर.
हा.
परत तांदळाचं दिरडं काढ. एवढं काय तयार राहतं का लगेच?
ते नाही, उद्याला म्हणलं.
मग आता सांगायचं काय पडले का त्याची?
आता नाही आता मी म्हणलं तांदळाची भाकर कर, नाही तर निवळ भातच घाल, दूध काही. मग काय झालं? पुढचं बोललो. त्या दिवशी केलं होतं ना ते शबू तांदूळ काय घालू?
करणाराला करणाराला नेट पडत.
मग खाणाराला गोड लागत याचं काय?
एवढं एवढं खायचं त्याच्यात लई मग विचार.
आपण गोड लागत ना.
17 प्रकार चालत आहेत.
कुठं सत्र काय पकड तेवढ्या दोनच ते काय म्हणतात ते केल्या, काय म्हणतात
काय सांगा ना. रोज आणि जा, मला लय आनंद होतोय. मला मला सगळं वाचत आहे तुमचे पदार्थ पदार्थ करून काय घालायचे.
पदार्थ काय करते तू?
तेव्हा ती इडली सांबार ना, घरातला खर्च कमी होतो इडली सांबाराला घालायचा.
हा. हा.
दिवसात स्टँड तुम्ही पोरला म्हणते ना मला वांडा गाडी घ्यायची.
आता घेणारच ना.
तेव्हा मग स्टँडवर जायचं, रोज इडली सांबार आणायचं.
दररोज?
रोज खायचं.
चार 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 काय म्हणतात त्याला भाकरी.
कुठं पैशाला कोट आलाय तुमचं?
चार भाकरी आणि व्यवसाय रसा त्याला पुचट करायला सांगू, पुचट करून देतात ना.
हा. आणि लय सोपं, गेल्या गेल्या नंबर लागतो, लागून तेवढ्या घ्यायच्या पोटाला.
नाही, चार जादा नको.
चारच घ्यायच्या.
हा.
ते का कोणी खात नाही. दोन इटल्या तशाच पाहिजे कुठं.
आता डोळ्यात असेल का?
आता घातलंय, आता नाही मोकळी घालायला. चला पळा.
अहो जमाना झाला तेव्हा घातली तो. हा.
सारखे यांच्या डोळ्यांचे ऑपरेशन करायचे. मी गडगडे.
उद्या तुझ्याच करणार आहे होरी.
काय?
उद्या तुझ्याच ऑपरेशन करणार आहे.
डोळे
उद्या पाहिजे ड्राप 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 चार ड्रप वाचणार तुझ्या डोळ्यात.
माही चांगले डोळे मला पुढं भाऊ.
काय पोटते मग ते चेक कश काय करता येते त्यांना? ड्रप असल्याशिवाय चेक नाही करते.
मग लगेच ऑपरेशन.
ऑपरेशन नाही, मग ते पाहत्या काय आहे, काय नाही याच्यामध्ये, जंतू वशर आहे का कचरा आहे. माझ्या डोळ्यात मोकार कचरा होता, मथुरला दाखवला. पाय मला ताई किती घाण
माझ्या डोळ्यात ते कचरा निघाल.
घाण निघाली.
ऑपरेशन करताना निघाला ना.
ऑपरेशन करताना का आधी डोळा धुवून काढला, ते काय माप घेतलं, काय म्हणते त्याला, लेस माप घेतलं त्यानं, डोळा साफ केला पार, वेगळंच मशीन मग आता क्लिअर होईल.
हा.
जा बसवलं ना ऑपरेशनला, मथुरा दाखवलं बिंगातून, म्हणलं पाय किती गाणी मोतू बिंकू पाय मारला कुठं चाललाय हा टिकावर. थोड्या दिवसात त्याला अवतार सोळा असता म्हणला डोळा द्या.
बरं झालं असतं, हिंडणं फिरणं बंद झालं असतं.
नाही नाही, बरं झालं माय म्हणा काठी घेऊन तुला वागावं लागलं.
हिंडणं फिरणं बंद झालं.
कसं काय झालं आणि तुझ्या तुला
बरं झालं असतं.